सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. आजच्या या मैदानातील 7 नंबर 8 नंबरचे मानकरी आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी हर्ष भोसले वाघेरी या गाडीचा आठवा क्रमांक झाला.
सुंदर अशी गाडी पाहिली वाघेरीकरांची. गावचा आणि घरचा साज पाहिला हर्ष भोसले वाघेरीकरांचा. डावीला पाहिला सोमा ड्रायव्हर वाघेरीकरांचा सर्जा आणि त्यांच्या जोडीला पाहिला वाघेरीकरांचा संभा. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि संभाची गाडी. सुंदर गाडी आणली विकास ड्रायव्हर कामतीकरांनी, ती आजच्या मैदानातील 8 नंबरची मानकरी.
सातव्या क्रमांकाचा मान भटकावला. आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी तास क्रमांक 4 वर धावली गाडी शिवराज इंगवले कराड या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शिवराज इंगोले कराडकरांची गाडी. उजवीला पाहिला गणेश ड्रायव्हर शिरसवडी, समाजसेवक संतोष शेठ तोडकर मुंबई यांचा चंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला शिवराज इंगोले कराड कराडकरांचा लखन. सुंदर अशी गाडी आणली बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांनी आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी जयडेश्वर प्रसन्न रणजित निंबाळकर सर फलटण या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला रणजित शेठ निंबाळकर सरांचा सर्जा आणि त्यांच्या जोडीला पाहिला पिंटू शेठ वडकीकरांचा कॉकटेल. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि कॉकटेलची गाडी. सुंदर गाडी आणली विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकावला. गट सेमीला सामना झाला होता, त्यात फायनलसाठी गाडी पळली. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुजा नितीन सेवाळे हडपसर.
सुंदर अशी गाडी पाहिली. लक्षात घ्या, या ठिकाणी सुमीला दोन गाड्यांना या ठिकाणी समान चाल दिले होते, परंतु या ठिकाणी दोन्ही बैलगाडी मालकाचं संगनमत झालं आणि त्यात एक गाडी पळली. त्या सामन्यात गाडी होती वाटेगावकरांचा सोन्या आणि मनवकरांचा सोन्या आणि त्यामध्ये आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ज्योतिर्लिंग बसन अनुजा नितीन शेवाळे हडपसरकरांचा बावऱ्या आणि त्यांच्या जोडीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोरली साताराकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा. सुंदर गाडी आणली प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकर आणि आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचे मानकरी आज झालेल्या सुंदर अशा मैदानातील 4 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी अधिराज सागर मदने लेंगरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आदिरा सागर मध्ये लेंगरेकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला समीर भैया इस्लामपूर, इंजिनियर राहुल साळुंके पेटनाका आणि भैया ड्रायव्हर यांचं काळीज माणिकराव आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला स्वर्गीय बाळूशेठ पाटील मोह पनवेल आणि संग्राम भैया बनकर कोरेगावकरांचा 7878 पक्षा.
सुंदर अशी गाडी आणली भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी, ते आजच्या मैदानात या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
तृतीय क्रमांकाचा मान भटकावला. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 3 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी बापूसेठ आंबेकर वडकी पुणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न बापूशेठ आंबेकरी वडकी पुणेकरांचा घरचा साज पाहिला. डावीला पळाला ब्लॅक टायगर लाडक्या आणि उजवीला पळाला व्हाईट गोल्ड पक्षा. सुंदर गाडी पाहिली लाडक्या आणि पक्षाची गाडी. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर अभय चिवाडीकरांनी, ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचे मानकरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सागर मदने लेंगरे या गाडीचा द्वितीय क्रमांक झाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला राजनंदिनी नंदुचे सागरे गराडे गोट्या पैलवान माऊलीकरांचं कळीच लारा आणि त्यांच्या जोडीला पाहिला आरोही शेठ पंकज गाडगे शिरसवडीकरांची रायफल. सुंदर अशी गाडी पाहिली लारा आणि रायफलची गाडी. सुंदर गाडी आणली छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी, हे आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाहेब रसायन मोहिल शेठ धुमाळ सुसगाव आणि जगदीश बापू शिंदे उरळी या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांची आण बाण शान बकासूर आणि त्यांच्या जोडीला पाहिला जगदीश बापू शिंदे महाराष्ट्र केसरी दत्ताबाबा गायकवाड वडकी पुणेकरांचा 22-11 पिस्टन. सुंदर अशी गाडी आणली सनी ड्रायव्हरने, हे आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी.